नमस्कार, आपल्या गटारीस्पेशल सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थाळीमधली दुसरी डिश, झणझणीत मसाले आणि मटणाचा भन्नाट स्वाद असलेला चमचमीत आणि चटपटीत मटण खिमा. मटण खिमा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो हा मटणाचा असा जाडसर खिमा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता किम्याला व्यवस्थित मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठी इथे मी 5 चमचे घट्ट दही घेतलेला आहे. यामध्ये आता 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं. हे सगळं दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे मॅरिनेशन किम्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता हे मॅरिनेशन व्यवस्थित किम्याला चोळून घ्यायचं. आता हा असा मॅरिनेट केलेला किमा आपल्याला अर्धा तास असाच ठेवायचा आहे. मटण खिमा बनवण्यासाठी कढईत मी थोडं तेल तापत ठेवलंय, त्यामध्ये आता थोडंसं हिंग घालते. त्याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालायची आणि हा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा हिरवं वाटण घालायचंय. यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं लसूण मी घातलेलं आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. वाटण थोडंसं फ्राय झालं की आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो देखील व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मसाले घालायचे, थोडीशी हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा आगरी मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि आता हे सर्व मसाले या कांद्यासोबत छान परतून घ्यायचे. आता या मसाल्यामध्ये हा मॅरिनेटेड किमा घालायचा आहे. 7 ते 8 मिनिट हा किमा आपल्याला फास्ट गॅसवर छान परतायचा आहे. आता यामध्ये भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालते मी. हे पहा, छान तेल सुटलेलं आहे आणि सर्व मसाले आता छान या किम्यासोबत परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. आणि जर कढईमध्ये आपल्याला हा किमा शिजवायचा असेल तर हा किमा शिजायला जवळजवळ 30 ते 35 मिनिटं लागतील. म्हणून मी आता काय करणार आहे, हा किम्याला डायरेक्ट मी आता कुकरमध्ये घालून 3 ते 4 शिट्ट्या करून घेते. मटण खिमा मी कुकरमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालते, त्याने छान स्वाद येतो. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा भरून तूप देखील घालायचं आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत आणि पहा आपला मस्त झणझणीत मटण खिमा तयार झालेला आहे. बघा किती मसालेदार छान मटण खिमा तयार आहे आणि हा अगदी मऊ व्यवस्थित छान शिजला देखील आहे. तर तयार आहे आपला चमचमीत आणि तोंडाला चव वाढवणारा मटण खिमा. ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक शेअर करा. आपल्या थाळीमधली शेवटची कुरकुरीत रेसिपी अजून बाकी आहे, ती पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.